जय हिंद, जय महाराष्ट्र. KK लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आपण आज आलेलो आहोत BDC bank या चौकामध्ये, चिखली या ठिकाणी आहोत. इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी चक्काजाम करण्यात आलेला आहे, रस्ता रोको करण्यात आलेला आहे व आंदोलन छेडण्यात येत आहे. आपण बघू शकता, चिखली शहरातले, तालुक्यातले, शहरातले व जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी या रस्त्यावरती उतरलेले आहे. सर्व चक्काजाम करण्यात आलेला आहे. माध्यमातून आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवतो. तसेच या चिखली शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार गुलाबरावजी वाघ साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी चोख बंदोबस्त लावलेला आहे. हा जो चक्काजाम आहे हा OBC आरक्षणासंदर्भामध्ये या ठिकाणी आहे. OBCच्या ज्या विविध मागण्या आहेत या संदर्भामध्ये ह्या मागण्या मान्य करण्यासाठी हा चक्काजाम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने छेडण्यात येत आहे. हे सर्व क्षणचित्र KK लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी चिखली शहराचे शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आदरणीय पंडितदादा देशमुख आपल्या सोबत आहेत.
आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेते मंडळी ताकदीने रस्त्यावर उतरणार आहोत.
दादा, आपण या आंदोलनाबद्दल दोन शब्द काय सांगणार?
त्याचीच प्रतिकृती म्हणून आज चिखली शहरामध्ये रस्ता रोको करण्यात आलेला आहे आणि OBCचं आरक्षण पूर्ववत होईपर्यंत हा लढा आमचा सुरू राहील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये OBC आरक्षण या महाआघाडी सरकारने रद्द केलं आणि कोर्टाच्या या निर्णयामुळे जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये OBC आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीने हा लढा चालू ठेवायचा निर्णय घेतलेला आहे.
जय OBC.
आणि त्याची परिणती म्हणून आज माननीय माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आदेशावरून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी सतत आरक्षणाच्या मुद्द्यावर रस्त्यावर उतरणार आहे.
आपला पुढचा पवित्रा काय असेल?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कुठल्याही परिस्थितीत आरक्षण मिळेपर्यंत होऊ देणार नाही असा भारतीय जनता पार्टीचा पवित्रा आहे.
आज आपण चक्काजाम केलेला आहे. अशा पद्धतीचं आपल्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर आपण काय करणार?
मुद्दा हाच आहे की आम्ही आरक्षण मिळेपर्यंत हा लढा भारतीय जनता पार्टीने चालू ठेवावा या पद्धतीने आमचा पक्षश्रेष्ठी आणि आम्ही सुद्धा त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.
च्या नाकर्तेपणामुळे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जे OBCचे राजकीय आरक्षण होतं ते रद्द केलेलं आहे. मागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा जवळपास 2.5 वर्ष 3 वर्षापूर्वी काँग्रेसच्या दोन कार्यकर्त्यांनी, एक जिल्हा परिषद सदस्य वाशिमचा होता, त्या दोन कार्यकर्त्यांनी हायकोर्ट नागपूरला ही पिटिशन दाखल केली आणि OBCचं आरक्षण रद्द करण्यात त्याच्यावर मागणी केली. देवेंद्र फडणवीस सरकार असताना महाराष्ट्रामध्ये त्यांनी हायकोर्टामध्ये केस चांगली लढली आणि ते आरक्षण तसंच साबूत ठेवलं. त्याच्या विरोधात, त्या आदेशाच्या विरोधात हे कार्यकर्ते पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेले. तेव्हा हे सरकार बदललं होतं आणि या ठिकाणी आघाडीचं सरकार आलं. या आघाडीच्या सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू नीटपणे मांडली नाही, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आरक्षण या ठिकाणी राजकीय रद्द केलेलं आहे. हे राजकीय आरक्षण OBCचं परत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष हा लढा असा सुरू ठेवणार आहे.
विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी आज चक्काजाम केलेला आहे. या संदर्भामध्ये आपण दोन शब्द काय सांगणार?
महाले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा जो चक्काजाम झालेला आहे, OBCच्या हक्कासाठी आम्ही इथं लढत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
ओबीसींना राजकीय आरक्षण नाकारून त्या आघाडी सरकारने ओबीसींना हद्दपार करण्याचे जे कटकारस्थान त्या ठिकाणी केलेलं आहे, या समस्त ओबीसींना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज रस्त्यावर उतरून ओबीसींना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे आरक्षण जर पूर्ववत झालं नाही तरी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने हा लढा अधिक तीव्र केला जाईल आणि ओबीसींना आरक्षण ही 100% मिळूनच घेणार अशा प्रकारची भूमिका पक्षाची असून त्या दिशेने आम्ही तीव्र आंदोलन करू. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज संपूर्ण देशामध्ये या राज्यामध्ये रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतलेली आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट असून या भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेमुळे ओबीसींना जे आरक्षण या आघाडी सरकारच्या नाकारतेपणामुळे जे रद्द झालेलं आहे ते आरक्षण 100% परत मिळू असा ठाम विश्वास आम्हाला आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी चिखली शहरामध्ये चौकामध्ये समस्त भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून या ओबीसीच्या आरक्षणावर रस्त्यावर आलेलो आहे. ओबीसींना राजकीय आरक्षण, ओबीसींना राजकीय आरक्षण.
अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? भारतीय जनता पार्टीचं भारत माता की, भारत माता की.
ओबीसी के सम्मान में
भाजपा मैदान में,
ओबीसी के सम्मान में ओबीसीच्या राजकीय आरक्षण.
भाजपा मैदान में, भारतीय जनता पार्टीचा.
ओबीसींना राजकीय आरक्षण, ओबीसींना राजकीय आरक्षण असं कसं देत नाही?
आघाडी सरकारचं करायचं काय? आघाडी सरकारचं करायचं काय? ओबीसीला राजकीय आरक्षण, ओबीसीला राजकीय आरक्षण. भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टीचं देत नाही. या बिघाडी सरकारचं करायचं काय? या बिघाडी सरकारचं करायचं काय?
ओबीसींना राजकीय आरक्षण या बिगाडी सरकारचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा.
बिघाडी सरकारचं करायचं काय? बिघाडी सरकारचं करायचं काय?
सन्मान में ओबीसीना राजकीय आरक्षण ओबीसीना राजकीय आरक्षण
भाजपा मैदान में. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. आरक्षण. OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसीचं आरक्षण. या बिघाडी सरकारचं करायचं काय? या बिघाडी सरकारचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा.
राजकीय आरक्षण, राजकीय आरक्षण. ओबीसीना राजकीय आरक्षण, ओबीसीना राजकीय आरक्षण. बरं, पुढे वाचा ना. पुढे वाचा.
भारतीय जनता पक्षाचा ओबीसीला आरक्षण, ओबीसीला आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसीना राजकीय आरक्षण, ओबीसीना राजकीय आरक्षण.
काय वाटतं तुम्हाला या आपण आंदोलन केलं?
ओबीसीना राजकीय आरक्षण, ओबीसीना राज
श्वेताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्वेताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर, OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी.